मागं सर आणि जरा मला पुढं सांगायचं.
2 मिनिट
जास्त खास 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 घासू नको पण.
नको.
म्हणजे असं.
लय कसं माझ्या अंगात कुठं जीव आहे.
असं नरम.
कशात केलंय?
हात उचल ना आता 2-3 दिवस झालं कंबरच दुखायला.
अ असं असं मुळाला नुसतं कसं लावतात, मुळाला मुळाला कसं तेल लावतात तसं.
असं लावतात असं.
हां, तसं तसं लाव.
ती सॉस आहे बघ. आमच्याकडे बी आहे चटणी आहे.
केवढं सांडलंयस तेल.
अजून पाहिजे का?
मग काय ते बघतो ते किस्त फुरतंय मग सांग.
झाले की किती झालं? झालं तर किती
गरम कोमट छान लागते बघ. मुळाला.
जातो मी, राहू दे. बघ मग मी 8:05 झाले. पोरीची वय आणली मी, नको काय मी घ्यायला.
असं चोळ नको.
हा, थोडं थोडं अबे असं कर, असं असं, हा असं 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 केलं की मुळाला तेल लागतं.
आता खा 10 वाजता काय पोटात काय पाहिजे का नको?
आईला मालिश करायची. मुळापर्यंत जाते, इकडे सगळं मागं पण.
ये बरं, किती बोट काय बघ. अय्यो.
हम्म.
काय म्हणते?
ज्ञान मालिश करायला. हा, तिथे असं दोन भाग करून मुळाला लाव.
माझ्या तोंडाला बांधायचं गुलाबी कुठे ठेवलं तू?
दाम्यानं काय सुद्धा करत नाही.
कोण?
त्याच्या खाली दाम्या.
<laughs> कोण आहे?
आता उठलेली.
नको म्हणू नकोस. त्यांना है ना.
पळवत नाही ती, ती पण लावते चांगलं.
नाही, ही करती.
आता
ज्ञानू चांगली मालिश करती, पण ज्ञानू मला काहीतरी वेगळं सांगायला.
व्हिडिओ फास्ट करायचा ग तू करणार आहेस ना व्हिडिओ तयार, फास्ट करायचं.
होय. हं.
व्हिडिओ कशाचा?
तू कुठं कशी चालली आता क्लासला?
सायकलीवर ना.
सायकल. किती वाजता येणार?
हां, 9 वाजता, 10 वाजता.
10 वाजता. कशाचा क्लास आहे?
Physics, chemistry.
नाश्ता केलास का?
अजून व्हायचा आहे नाश्ता, तोपर्यंत तास सुटेल माझा.
अगं खाऊन जा की काय, खाऊन जा की काय तर.
अगं का खा खा जरा. जरा खा.
अगं 8 वाजून गेलं तर.
गेलोय.
अगं खा जरा. ए ज्ञानू, ज्ञानू जरास खा. लय उशीर होतोय.
10 वाजते ते 11 वाजते ते.
तिथे पुढच्यापेक्षा इकडे मागे जरा लावते बस. पुढे बस, पुढे जा बस, मागे लावत.
मागं लावत लावत मागं येतोय ग. मागं लावत लावत येतोय. हे सगळं तुझी ती ही धुवून काढत्या
शॅम्पू ना?
शॅम्पू.
हो, पण ते असं राहतो डोळे असं
वाळलं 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 केस होते ते.
जड डोकं झालेलं बघ मग.
नाही तेल सपलं आता. केवढं घेतली असते रे डोक्याला पुराय पट.
थांब जरा आणते, अजून जरा आणते.
ही बाजू माझ्या डोक्यात सगळं पुरळ उठल्यात पुरळ.
कशाने?
काय उष्णतेनं, काय उष्णतेनं उठलंय का कशानं उठलंय, पण उठल्यात.
उष्णतेने उठते आणि कशाने उठते?
पुरळ विसरळ नाही, गांधी गांधी उठते त्या आणि तिथंच वाढते त्या. कंगव्यातनं तुकडं तुकडं निघून येते ते आणि पण उठते तिथं.
हो माय गॉड, झोप झाली माझी रात्री खरं.
झोप लागली होती की तुझी झोप. पहिल्यांदा उठलो तेव्हा तू कूर सुद्धा केली नाहीस. काय तर डोसक्यात आलं की झोप लागत नाही. खाल्लेलं अन्न सुद्धा पचन होत नाही, ढेकार येते ती. मला तर 4 वर्ष कंटिन्यू एवढी निवांत माझी नुसतं एवढीशी गुंगी जायची आणि पडदेला जाग यायची.
का पण
का कुणा ठाव, दिवसा बी तसंच आणि रात्रीचं निवांत असलं तरी तसंच, झोपच लागायची नाही.
कोण सांगत तुम्हाला झोपेची गोळी घेते मी, झोपेची गोळी घेते म्हणून?
मला झोपाची गोळी देऊ नको म्हणले.
तुला कशाला नव्हे, चिमीला चिमी झोपेची गोळी खाल्ल्याशिवाय चिमीला,
मग चिमी आमची.
आपली चिमी होय, झोपेची गोळी रोज खावी लागते तिला.
आता काय ना तिथे येळ जात असेल, आता झोप लागत असेल.
नात झाली तिला?
हां, वर्षा सहा वर्षे झाली.
होय.
होय,
मुलगी तिच्याजवळच आहे का राहायला? पोरगी ती
गेली याला इसापूरला घेऊन, लेक जावाय.
तेच की, सगळी तिकडेच आहे ती.
तिथनं येऊन कॉलेजला येतोय.
होय, अण्णा डांगेला आहे ना तो?
डांगे कॉलेजला. होय, आणि त्या भांडणं झाली त्याची नेमका तिथं यावं का?
अगं बाई.
तिथं आला नेमकाच तो कसा आला कोणा.
बीबीची पोरं कुठं ह्याच्यात आहेत काय?
एक पोरगा एक पोरगी आहे तिला, पण शिकलीत पोरं तिची बी. मी काय तर मळ्यात जायला आणि तिला दवाखान्यातनं घेऊन यायला गाठच पडली बेबीला.
कोणाला, बीबीला का?
तर डिलिव्हरी झाली हो ग.
हां हां.
या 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 म्हणली मनाच्या, तुकडा टाका. मग जाऊन तो आणलं भाकरी पाणी, तुकडा टाकला. बाळातीन घेऊन आली नाही का दवाखान्यात बेबीला.
हम्म.
असं चोळू नको, असं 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 नाही टाकत.
तेल नको टाकू आता, बस ते. बस ते. बस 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 अम्मे, बस अम्मे, बस. इकडं दुखतंय ग माझं.
का ग?
इकडे ही बाजू दुखते उजवी.
या बाजूला झोपतेस काय तू? उजवी बाजू
नाही ग, इथं ही
पडलेस का कुठं ते?
हाणलंय त्या बाबांनी मला, ह्या बाजूला मारलेली ती लागली इथं कानाच्या मागं इथे दुखतंय.
काय आणलं ग?
तो हातानेच की थाड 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 ते रक्त उतरलेलं ना डोळ्यात ह्या उजव्या.
किती नेचलवड्याची माणसं असतील, एवढं एवढं हाणायचं त्याला. कोण मागं मोर पाक गेलीत काय सगळी?
त्याच नादावले आहेत सगळे.